नमस्कार शेतकरी बंधू, मी सूरज चाळके, प्रबंधक होय आम्ही शेतकरी, महाराष्ट्र राज्य. पूर्वी आपण या शेतात केळी पीक केलं होतं. त्यामध्ये देशी केळीचं आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न मिळालं आणि शेतकऱ्यांना बराचसाच प्रश्न भेडसावतो तो म्हणजे केळी काढण्याचा. आणि केळी काढताना खर्च भयानक आहे, जे मोटर रोटर असू देत किंवा इतर जो खर्च आहे तो जास्त आहे. मग आपण एक त्यावर एक चांगला इलाज किंवा एक उपाय केला होता. त्यामध्ये आपण काय केलं होतं की ही जी सरी तुम्हाला आता दिसते खाली, ही जी पूर्ण इथं आपल्याला केळीचं खूट होतं. म्हणजे आता आपण मोठा ट्रॅक्टर मारून घेऊन, पूर्वीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, रोटर मारून घेऊन पॉवर टेलर सहाय्यानं आपण माती उडवून घेतलेली. ह्यामध्ये सगळा पाला गाडलेला होता खूट या दोन्हीत. आणि ही टाकून आपण ही बेड तयार करून आपण ही गव्हाचं पीक त्यामध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून शॉर्ट टर्म. आता ह्या गव्हाला साधारणतः 60 दिवस, 60 ते 65 दिवस झाले.
वाण कुठलं आहे गव्हाचं?
अंकुरचं केदार हे वाण आहे आणि उत्पन्न बी तुम्हाला पीक वगैरे दिसत असेल एकंदरीत कसं आहे काय.
बर.
आणि त्यामध्ये आपण सापळा पीक म्हणून एकंदरीत मका केला होता. मक्यावर सुद्धा आता लष्करी अळीचा प्रादुर्भाव होता, तो बऱ्यापैकी कंट्रोल झालेला दिसतोय. आणि होय आम्ही शेतकरीच्या माध्यमातून ही शेतकऱ्यांच्या पातूर कमी खर्चात आपल्याला केळी पीक काढल्यानंतर जे शेतजमीन जी तयार करणार आहे ते अशा माध्यमातून केल्यामुळे कसं होते, एकतर लवकर शेत तयार होते. फक्त एक शॉर्ट टर्म पीक जेणेकरून गहू असू दे किंवा इतर भाजीपाल्याचं कोणतं तरी पीक ह्यावर घ्यावं लागतं, जेणेकरून खाल्ला पाला एक 30 ते 35 दिवसामध्ये कुजला जातोय. आणि त्या कुजण्यासाठी आपण डिकम्पोज कल्चर आणि बऱ्यापैकी सिंगल सुपर फॉस्फेट असा रासायनिकचा दोन्हीचा समतोल करून कुजवण्याची प्रक्रिया आपण केलेली आहे यामध्ये पूर्ण.
म्हणजे वेस्ट डिकम्पोजर वापरलं यासाठी.
हो हो, वेस्ट डिकम्पोजरचा रिझल्ट खूप छान आलाय एक.
बरं, मग ड्रीपद्वारे देताय का कसं देताय?
हो, ड्रीपद्वारे डिकम्पोस्टर दिलेला आहे आपण.
बरं बरं बरं. आणि ह्याच्यात केळी कुठली होती म्हणजे?
हा, केळी देशी होती यामध्ये आणि देशी केळीचं आपल्याला साधारणतः 15 टनाचं उत्पन्न 30 ते 35 गुंठ्यामध्ये आपल्याला मिळालेलं आहे यात.
बर बर. वा वा वा, छान. आणि एक सांगा, आता हा गहू काढल्यानंतर मग शेतीचं नियोजन कसं करणार?
नाही, आता गहू काढल्यानंतर ऍक्च्युली डायरेक्ट ह्यात रोटर बसतो.
बर
रोटर मारून पुन्हा दोन वेळा नांगरट आडवी आणि उभी केली की रान पुन्हा आपल्याला ऑटोमॅटिकली तयार होते.
बर. तयार होते.
मग पुढं आपल्याला केळीचे यात पीक घ्यायचं होतं, त्यामुळे आपल्याला उन्हाळभर पुन्हा 2-3 महिने आपल्याला विश्रांती द्यायची म्हणजे तरी चालते.
बर, मग ह्याच्यामुळे आता जमिनीची तयारी कशी होईल? जमिनीत काय बदल होतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, 100%. आता पूर्वीचा जो पाला ह्यात आहे ही काय पूर्ण पीक खाऊ शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे कसं आहे, पूर्वीचा पाला पूर्ण ह्यात आणि ह्या प्रत्येक गुंड्यामध्ये पाला म्हणजे भरलेला आहे. सगळे जी खुट आहेत पाल्याचे एकही कोंडगाठ आपण बाहेर टाकलेला नाही, पाला पूर्ण सगळे ह्याच्यामध्ये गाडून घेतलेला आहे माती आड करून.
बर.
आणि आता जर बघायला गेला तुम्ही एकंदरीत बघूया आपण, ही ओल बघा,
ही ओल आणि आता ही जर खोदल्यानंतर बरोबर त्याचा पूर्ण हा
हो का, हे बघा, हो का, हो का, हो का, हे हा, हो का, हो का, गांडुळांची संख्या सुद्धा तुम्हाला लक्षात हो का,
पूर्ण गांडूळ वगैरे झालेले आहे त्याच्यात. आणि पाला जो आहे किंवा जे केळीचे जे घटक आहेत ते पूर्णपणे कुजून गेलेले आहेत.
हो का, हो का, हे अशा पद्धतीने कुजलेलं आहे.
आता यात दिसतील तुम्हाला
हो का, हो का, हे हो का, आता निम्म्याला जास्त आपल्याला ही, हो का, हो का, हो का, डॉक्टर साहेब, हो का,
जास्त कुजलेलं आहे. येस, बरोबर. आणि जर मातीचा वास घेतला तर एकदम असा मातकट वास कुजलेल्या घटकांसारखा.
हो का, हो का, हे पूर्णपणे कुजलेलं तुम्हाला लक्षात येईल.
बरोबर.
हो का, प्रकरण.
आता कुजण्याची प्रक्रिया चालू झाल्या
आणि हे विशेष म्हणजे गांडूळ सुद्धा आपल्याला इथं तयार झालेलं दिसते.
येस.
तर होय, आम्ही शेतकरी समूहाच्या माध्यमातून आपण हे एक नवीन प्रयोग केला आहे. प्रगतशील शेतकरी सूरज चाळके यांनी हा एक नवीन प्रयोग राबवला आहे आणि चांगला याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. बरं, हे पीक काढल्यानंतर कुठलं पीक करायचं तुमच्या डोक्यात आहे पुढं?
नाही, आता यानंतर आपण गहू काढल्यानंतर गहू आणि हरभरा आता वर आहे तो सगळं काढून घेतल्यानंतर रोटर मारून नांगरून 1-2 महिने आपण शेत तापत सोडायचं आहे, जेणेकरून बुरशीचा वगैरे प्रादुर्भाव पुढल्या पिकाला होऊ नये आणि सूर्यप्रकाशात ते रान पूर्ण तापल्यानंतर पुढल्या पिकाला आपल्याला
बर. हां. बर. हं. मग पुढल्या पिकाचं काय ऊसाचं नियोजन आहे का केळीचं?
हो ना, केळीचं नियोजन आहे पुढल्या पिकाचं.
केळीचं नियोजन आहे. चालतं. तर होय, आम्ही शेतकरी समूहाच्या माध्यमातून एक चांगला प्रयोग राबवला आहे आणि एकदम छान वाटलं या शेतात आल्यानंतर. तर याचा परत पुढचा व्हिडिओ गहू निघाल्यानंतर आपल्याला आम्ही उपलब्ध करून देऊ. असेच नवीन नवीन प्रयोग आपल्या समूहातर्फे राबवले जातात आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. तर इथून पुढच्या काळात देखील असे काही नवीन प्रयोग असतील तर ते आपल्याला यूट्यूबद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. धन्यवाद.